चालली आंघोळ आंघोळीला.
आणि जाम घाण दिसते तसं.
चांगली दिसते का?
काळी काळी डोळ्याच्या खाली.
हे बघ. इकडे आता उजेडात मग गोरं दिसेल. रेसिस्ट रेसिस्टगिरी चालली. हो गेला आता इकडे.
थांब गं, जरा तयार होते, नंतर घे. मला अशी गबळा कालपासून
तर कालपासून काल तू हे केलेलं ना, आंघोळ करून त्या कपड्यात होतीस, आता आंघोळ केल्यावर. नमस्कार, मी Gauri Patil तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे रक्षाबंधन आणि मी माहेरी आली आहे. तर आता थोड्या वेळात रेडी होणार आहे, मस्त राखी वगैरे बांधायची आहे. तर जस्ट आंघोळ केली, आता नाश्ता वगैरे करते आणि मग रेडी होईन. रिनोव्हेशनचं काम चालू आहे म्हणून हे सगळं असं तुम्हाला दिसतंय किचनमध्ये. नंतर एकदम सुंदर किचन बघायला मिळेल. तर आता मी नाश्त्यात आहे आज भाकरी, पेज, पेज म्हणजे नाचणीची मिक्स पिठाची पेज. आणि आई भाजी कसली आहे ग? अरे यार, लाल माठची भाजी. चला नाश्ता करूया. सात्विक नाश्ता झाला, लाल माठची भाजी, भाकरी, मिक्स पिठाची पेज. हा पूर्वा इकडे वरती चढून आता साफसफाई करायला लागली. देखा है ये चेहरे को. तर आता माझा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि मी आता साडी घालणार आहे, म्हणजे नेसणार आहे. तर ही साडी मी आज नेसणार आहे, अशी आहे, तुम्हाला दाखवते. आणि त्याच्यावर मी हा कॉन्ट्रास्ट म्हणून ग्रीन ब्लाऊज ग्रीन ब्लाऊज घेतला आहे. सो रेडी होते आता. हॅलो, तर आम्ही तिघी पण आता रेडी झालोय आणि आम्ही आता राखी बांधायला जाणार आहोत.
आम्हाला वाटलं सेल्फी आहे आणि आम्ही असे ऑकवर्डली
मला पण असंच वाटलं.
नाही नाही, माझा व्हिडिओ आहे हा.
नाही, मला पण असंच वाटलं, सेल्फीच काढते.
चलो सेल्फी काढूया. बाबू बाय.
बाय बाय. जा जा वर जा. <laughs> बघतो जा. असं बाय करायचं.
त्याला सगळं माहितीये, बाय माहितीये.
पप्पा देते.
हाय.
मी सांग, रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा.
रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा.
पण रक्षा रक्षाबंधन म्हणजे काय बाबू?
दोन दाता दिसत. सांग रक्षाबंधन म्हणजे काय?
तुला काल दाखवलं ना.
नाही आठवत.
काय तो धागा का बांधतात?
मग जरा का बांधतात तो धागा? बाबू हळू पी.
का बांधतात? ज्याच्या तू धागा बांध, माहितीये ना तुला?
ज्याच्या माहितीये तो बांध का धागा बांधतात माहितीये? बहीण भावाला बहीण भावाला धागा का बांधते?
कश कशासाठी?
रक्षा करण्यासाठी.
मग रक्षाबंधन म्हणजे तू धागा बांधतोय म्हणजे हे
बंधन बांधला ब हे देवा. ठीक आहे ठीक आहे, तो आईला सांगायला गेला.
रक्षाबंधन
ठीक आहे ठीक आहे
काय काय रे?
ठीक आहे, सांगत.
अगं हस जरा.
हा, विसरायला पण मी सांगितलं. पण तू मला फो- मला प्रॉमिस करायचं.
ए नाही, पेढे काय करायचे? तुम्ही ते उघडे कशाला कुणाचे?
मग ठेव ना, मी आणला तिथे. थांब ना, तू मला प्रॉमिस कर की तू आज दिवसभर फोन नाही बघणार. प्रॉमिस?
नाही, नो प्रॉमिस.
प्रॉमिस. असं हात
तो हात, तो हात.
फोन नाही बघायचा. हा, मग फोन बघितला तर मग ते म- माव- आ- आत्या रिटर्न घेऊन जाईल कलर.
हो का? मग तू मग मी परत घेऊन जाणार, चालेल? ह्याला कलर करशील ना? हा.
राखी मध्ये कलर सगळ्या खेळण्यांना कलर करून टाकले त्यांनी.
हॅलो.
सगळ्या खेळण्यांना कलर करून टाकलाय.
आता
तुला नको का?
हे काय मस्त खेळ तिच्या हा
नको. तुला पेंटिंग आवडतं की नाही?
पण घे- खेळ तिच्या कधी जाणाला त्यांचे जाणाला तिकडे हा, नानाकडे.
आवडला का? मागे कलर होता? आवडलं ना? पेंट करून मला फोटो पाठवशील नक्की ना बाबू?
ना तुला काय त्याला काय दिलं?
त्याला काहीच नाही आणलं. ए, आईला सांग ह्याच्यात दूध दे प्यायला रोज. कोण आहे हवा? एलिफंट आहे बघ.
दोघांना.
कलर आहे, कलर.
या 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 या.
मैं भी गायब हो जाएगा ना.
असं हे कर, ओव्हर एक्सपोज का वाटतं?
काय?
व्हिडिओ आहे.
सबस्क्राईब.
पाऊची देवाला.
आला.
ए, ठीक आहे.
रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
अरे तुला काय वाटतं का काय? मला पण द्यायच्या असतात.
तुला का? तू माझ्याकडून अग्रीमेंट करून घेते का मी तुझी रक्षा करेन?
मी बहीण आहे तुझी. नको करायला मग तुला.
मग तेच ना, मग मी काय सांगू का रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
मी तुझी रक्षा करते माझ्यापेक्षा, समजलं ना?
हा.
चांगला दिसतोय आहेच, पण माझ्यापेक्षा नाही.
नाहीच.
हो.
हाईट बघ.
अरे हे बघ,
उभी राहा.
हे बघ, घालवला, पाडला फोन. काल मी पाडला, आज तू पाडलास.
असा बघ.
किंमतच नाही बहिणीची तुला. बस.
असं बघ.
हा चालेल, चल मी आता हे करते. मी आणते ना त्याला जेवणाला बरोबर.
छोले छोले फेवरेट आहे त्याचे.
ते पदर तिकडून घ्यायला लागेल. सवय नाही ना. पदर बरोबर आहे.
नाही, ते केस पेटिंग
पूर्वाच्या एकदा पेटलेली.
आता मला रक्षा करायला लागेल <laughs> लगेच.
पूर्वाचे एकदा नाही, पूर्वाचे तुझ्याच लग्नात भेटले.
तुला रक्षा, हा, तुझ्यात लग्न रक्षा करायला लागेल, समजलं ना?
तेच ना, माझ्याच लग्नात.
म्हणजे आता हे झालं ना, रिफिल होईल ना आता परत.
रामाचं
बाबू इकडे खेळत होता ना.
बराच झाला इथे नाही मांडवात पोळ्यांच्या.
तर आत्ताच आमच्या राख्या वगैरे सगळ्या बांधून झालेल्या आहेत. उशीर झाला बराच, म्हणजे एक वाजून गेलाय. तर आता आम्ही जेवायला बसतोय. मी साडी चेंज करते, नंतर मग मी सफायला पण जाणार आहे, कारण जयदादाला वगैरे पण राखी बांधायची आहे. पण त्याच्या आधी जेवून घेते, कारण आता खूप गरम पण होतं आणि साडीत सहन नाही होते.
हा हम्म, उचलून करायचं खालून निघालं पाहिजे.
तर आम्ही सगळे आता जेवायला बसलोय.
सांग लवकर,
सांग ना काय काय ताटात काय दिसतं तुला?
बोट करून सांग, बोट.
बोट बोट कर पटापट पटापट.
तिकडे खाली.
भेंडी, श्रीखंड, कोशिंबीर, छोले आणि पुरी
हा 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 हा
हम्म. हा बघ.
आणि कुरडई, पापड.
कुरडई. हा हा. मग तुझ्या तुझ्या ताटात का नाहीये कुरडई आणि पापड?
त्यांना दिला का नाही?
तुला आवडत नाही?
आपण
तुला दिला नाही ग. हा, दिला दिला.
मी त्याला
असाइनमेंट सक्सेसफुली त्याने केली.
हा सांग जेवायला या असं सांग आता सगळ्यांना. नाही.
जेवायला या.
सगळ्यांनी जेवायला यायचं.
हॅलो, ही बघ ना मागे. एवढं काय ग तुला?
काय
एकदम ॲटिट्यूड
झोन मध्ये.
झोन मध्ये होतीस का? मी मी ती काय बोलली की मीतने काहीतरी असं वियर्ड रिॲक्ट केलंच पाहिजे प्रत्येक वेळी.
मला नाही.
तर आता मी रेडी झालीये परत आणि आम्ही आता सफाळ्याला चाललोय, अं, कारण तिकडे जयदादाला वगैरे आणि मामाच्या मुलांना राखी बांधायची आहे, त्यामुळे तिथे जाणार आहोत आणि मग परत घरी येणार आहोत. तर आताच थोड्या वेळाआधी मंडळाचे कार्यकर्ते आलेले घरी आणि बाबांचा सत्कार वगैरे झाला, कारण बाबा तीन तीन वर्षच होते ना विश्वस्त? हा, आता बाबा तीन वर्ष विश्वस्त होते मंडळाचे आणि म्हणजे सूर्यवंशी क्षत्रिय युवक मंडळाचे. तर त्यामुळे मग म्हणजे यावर्षी मग चेंज होतात, त्यामुळे मग ते आणि आता रिटायरमेंटच घेतली ना बाबांनी त्याच्यातून. हा, त्यामुळे मग सत्कार करायला आलेला, म्हणजे बाबांचा आणि सोबत आईचा पण, कारण आईने त्याला त्यांना सपोर्ट केलेला. आम्हाला काही क्रेडिटच नाही भाई. सांग ना, मी दुकानात मी राहिलो. चल, आईच राहिली आहे दुकानात विकायला. तर असं होतं आणि आता आम्ही चाललो सफायला. हाय कर हाय.
लॉक कसं लॉक
तिने माझा
काय केलं?
कसं करतो?
इन्सल्ट, तिने इग्नोर केलं, इग्नोर.
हे लॉक कसं करतो बघ, असं असं हे बघ, असं असं हे बघ ना, बघ ना, असं असं लॉक.
बेबा, बेबा इकडे बघ ना. अगं ती खूप लहरी झाले ती जेव्हा
आता ओपन
हा
ओपन कर, ओपन कर. इकडे फिरव, इकडे उलटा कर, उलटा.
मिक्स कर ना ते, मिक्स कर, शेक कर. झाकण डबा नीट लाव, नाही तर झाकण सैल असेल. मी
नाही लावलं. आता बघ, आता बघ, आता चणेवरती आली का बघ. होय, खाली बघ.
तिला शेक करू दे ना थोडं.
तू तू नीट कर.
मिक्स कर मी पाय.
ती ती जाड्यालाच जायचंय परत. तेव्हा सोडतील ना तिचे बाबा.
आले आले वरती आले बघ.
आले का वर शेंगदाणे चणे?
बघ बघ, हात कशी घे हातात.
दाखव. मी पाय इकडे घे ना थोडं.
आहे का
आले बघ बघ, असं वरती कर ना, आम्हाला दाखव ना असं.
हा, दाखव दाखव ना आम्हाला.
हा दाखव.
करते मी.
हाय प्रोटीन डाएट हा देवाचा.
हाय प्रोटीन आहे. हा, बेबाचं काय, बेबाचं नाहीये. हा,
जा मावलं तुम्ही.
जा माऊला चणे दे.
नको पैसे नाही पीत ती दूध काय आवडीने पीत नाही. खूप कटकट करायला लागते तिच्या मागे, माहिती का? बॉर्नविटा टाकायला लागतो.
हा? जास्त नाही द्यायचे तेवढेच.
तेवढे तेवढेच द्यायचे.
हा बस.
मी शिरा बनवणार होती.
सांगायचं
मी रवा टाकलाय.
संपले.
मी संपले काय
थांब, खाऊ दे.
खा पहिला. चणे मागितले तर काय सांगायचं?
आया पडेल ना, पण ते त्याच्यावर बसले ना.
संपले संपले.
ए पण त्याच्यावर बसायला सांगितलं ना.
बोल संपले.
मी तिला खाऊन होऊ दे.
सगळ्यांची
ए फोटो काढ पूर्वा तू.
पूर्ण बांधू
आया खरोखर बेबा, सगळे अखे दात दिसतात.
दिसले पाहिजे दात आपले चांगले, आपले आपले दात चांगले. काढ ना बोल.
तिने काढलाय बरोबर, पण तिकडे पडदा लावून.
हो.
बाय बेबा. अरे बाय तर कर.
बाय नाही करणार.
मगाशी काय विचारलं?
बाय बेबा. थांब, ती चप्पल घालून होऊ दे.
तू आधी तिला बाय कर, ती आपल्याला घ्यायला येणार आहे. मी मामाला सांग परत घ्यायला आहे मला सांग.
हो
नाव सांगे नाव.
हा ठीक आहे ठीक आहे, मी येतो हा
बाय कर बाय.
बाय
घ्यायला. हो चालेल चालेल, Bye bye bye.
बाय बाय बाय. नको नको, उशीर झालाय. अर्ध रक्षाबंधन बाकी आहे अजून. हा थांब थांब थांब.
ए चल चल, बाय तर कर.
बाय तर कर बेबा.
बाय कर.
Bye flying.